पावसाळ्यात गावाला आलं ना म्हणजे एक पाऊस पडून गेल्यानंतर एकदम भारी वाटतं. पहा किती वारं सुटलंय आणि आमच्या शाळेच्या इथली भिंत पहा किती सुंदर असं चित्र रेखाटलेलं आहे इथे. आणि आता पहा आई करतायत चिकन बनवायचं आहे, त्यासाठी आई हिरवं वाटण करतायत. तर पहा आईंनी इथे खोबरं वगैरे चिरलेलं आहे, आलं लसूण कोथिंबीर सगळी वाटणाची तयारी झालेली आहे. आळणी पाणी बनवायचं आहे. तर इथे चिकन आहे, चिकन आता आपण मॅरिनेट करून घेऊया. कांदा परततोय, हळद मीठ हिंग घातलंय, मिक्स करून घ्यायचं कांदा परतेपर्यंत. आणि छान हिरवं वाटण पण केलंय, ते सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये चांगलं. आणि ह्या आमच्या नाण्याची, आणि बघा तुम्ही ओझरत्याच नाण्याची आमच्या या सासूबाई आहेत दोन नंबरच्या.
नानीचा माझे बघ, नको असा नको काढू आजारी अगं. हां.
आणि आता बघा नाणींबरोबर व्हिडिओ करतोय. उरसाला आलं कीच भेट होती कुठं लग्नात वगैरे.
हां.
उरसाला सगळी ऑल फॅमिली येते आमची, तेव्हा सगळ्यांच्या भेटीगाठी होतात, आहे की नाही.
होय. हां हां.
आता आपण वास्तुशांतीला भेटलो होतो ना, त्याच्यानंतर लग्नात आणि आता आज.
हां. हां. हां.
तसं आधीमध्ये भेटतो पण असं जास्त नाही.
हो. हां. आले बेटा. बेटा गळ्यात पड.
मग काय गळ्यात पडते, गळ्यात पण पडते ना, आहे की नाही.
सगळ्या गळ्यात पड.
मग म्हाताऱ्या माणसाचं प्रेम असतं ना सगळ्यांवर.
हां, प्रेमच असतं.
मग हिरवं वाटण टाकलंय मस्त.
असतं.
आता हे तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आणि मग हे चिकन हळद मीठ लावलेलं चिकन घालून घेतलंय. पाणी सुद्धा इथं उकळून घेतलंय, गरमच पाणी. चला आता आणि सूप शिजवून घेऊ. आणि पहा मस्त असा व्हेज पुलाव.
ए, पाणी नाही बाबा चांगलं. पाणी दे ग थोडस, एक ग्लास.
आणि जे चिकन उरलं होतं पहा ते घरी येताना आम्ही कुकरमध्ये आणलंय, म्हणजे ते सांडणार नाही. तर पहा आता मी रात्री मुलांना आम्ही गावावरून घरी आल्यानंतर चिकनच दिलेलं आहे मुलांना. ताटं केलेली आहेत आणि गरमागरम अशा भाकरी केलेल्या आहेत, भातही केलेला आहे, पण भाजी काही मला करावी लागली नाही. चला आता मुलांना ताटं करते आणि तुम्हाला दाखवते मी आता गावावरून काय काय वानवळा आणलेला आहे. वानवळा म्हणजे भाजीपालाच हो. तशा ताज्या ताज्या भाज्या आणलेल्या आहेत. गाव म्हटलं की असं काही ना काहीतरी आणता येतं. आणि किती फ्रेश भाज्या आहेत बघ बघा तुम्हाला दाखवते. गवार तर पहा अशी ताजी ताजी शेतातून तोडून आणलेली. पहा गवार तोडणं तरी किती अवघड आहे. इकडं तर गवार खूप महाग आहे, पंचवीस आणि तीस रुपये पावशेर आहे. आणि गावाला बघा ह्याच भाज्या दहा रुपये आणि पंधरा रुपये पावशेरने मिळतात. गवार तोडणं किती अवघड काम आहे. एक एक शेंग हातात धरून तोडावी लागते आणि त्यात अंग पण खाजतं गवारीने, खाजरा असतो गवारीचा पाला थोडा. आणि वांगी तर पहा किती ताजी आहेत, मस्त काटेरी वांगी. वांग्याचं कसंही कालवण करा तुम्ही, एकच नंबर लागतं.
सोपं असं काहीच नसतं खरंच शेतातलं. वांगी आहेत खाली बरीच आहेत, म्हणजे तीन पावशेर वांगी आहेत ही. आणि भेंडी, भेंडी मस्त कोळी कोळी भेंडी शकता. आणि टोमॅटो असं आणलेलं आहे मी भाजीला. आता बाळ बघा किती छान ऍक्शन करतं, सांगायला असं. गौरी गेला, इकडे बघ इकडे बघ गौरी म्हण बॉल गेला. दादा ये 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 ये. अरे वा वा वा. टाळ्या. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. टक्कर दा टक्कर. ए डान्स कर डान्स कर गौरी. अरे वा, ओ ओ डान्स करते बघ. अरे वा वा वा. गौरी नाक दाखव, नाक नाक.
तिकडे बघ, तिकडे बघ की.
गौरी बाय बाय. नाही दीदीला घाबरली. Bye bye.
Vitthal Vitthal Gauri Vitthal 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 Vitthal.
देव बाप्पा बाय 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 कर. चालली घरी तू? हो टाटा बाय. पुन्हा या उद्या. हो हो हो. आणि हे बाळ किती क्यूट आहे पहा. आमच्याजवळ राहणाऱ्या काकूंची ही नात आहे, तर तिला खेळवायला आम्हाला फार आवडतं, खूप मजा येते तिच्या. तर असा आमचा गावाकडचा आणि गावावरून घरी आल्यानंतरचा छोटासा व्लॉग होता. आणि मी आता तुम्हाला दाखवलं आम्ही कसं चिकन बनवलं ते. व्हिडिओ तुम्हाला आजचा नक्की आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. Bye bye.